उरळ अंत्री मलकापूर मार्गावर ट्रकला भीषण आग लागल्याची घटना बुधवार दिनांक 16 एप्रिल रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास घडल्यामुळे भर रस्त्यावर the burning ट्रकचा थरार पाहायला मिळाला. या आगीत सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नसून मात्र ट्रक आगीत पूर्ण जळून खाक झाला. या संदर्भात प्राप्त झालेल्या माहितीनुसार बाळापूर तालुक्यातील उरळ अंत्री मलकापूर मार्गावर असलेल्या उरळ पोलीस स्टेशनजवळ भर रस्त्यावर ट्रक क्रमांक MH 30 BD 4590ला अचानक भीषण आग लागल्याची घटना बुधवारी रात्रीच्या सुमारास घडली. सुदैवाने ट्रक चालक सचिन दीपक इंगळे, राहणार हिवरखेड, तालुका तेल्हारा यांना ट्रकला आग लागल्याचे समजताच सावधगिरी बाळगून ट्रक रस्त्याच्या कडेला उभा केला आणि ट्रक खाली उडी मारली. त्यामुळे सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र भर रस्त्यात the burning ट्रकचा थरार पाहायला मिळाला. या घटनेची माहिती मिळताच उरळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व या घटनेबाबत तेल्हारा अग्निशमक दलाला फोन करून माहिती दिली. गाडी पोहोचताच पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत ट्रक पूर्ण जळून खाक झाला. या आगीत मात्र ट्रकचे लाखो रुपयाचे नुकसान झाले. या आगीत मात्र ट्रकचे लाखो रुपयाचे नुकसान झाले. ही आग ट्रकमधील शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे बोलले जात आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.